बसमधून या बसमध्ये चाललोय. बघा हे काय चाकू बिकू घेऊन आले. हे काय बसमध्ये चाकू बिकू. परत उतरलोय आणि तर परत चालत चालत निघालोय.
काहीतरी पाहिजे, मस्त फ्रेश एकदम थंड आहे आणि आम्ही असं फ्रेश मस्त चालत चाललोय. सगळ्यांचे पाय सुजलेत, त्याच्यामुळे जरा जरा आणि मग फ्रेश होऊ, सगळेजण फ्रेश होऊ. मग
आमची गाडी बंद पडले आणि आम्ही आता पायी पायी चालत आता गणपतीपुळेला पोहोचलो तर ठीक, नाहीतर आम्ही आता तिकडेच राहणार आहे, आता येणार नाहीये परत.
आणि आता सांगितलेलं आहे, बॅगा घेतल्यात, आता 8 दिवस रिटर्न नाही.
जातोय अजून पण निघालोय चालत चालत. आणि इकडे ती बघा, आता एवढं चालत जायचंय आम्हाला.
चालत चाललोय.
तर आहे म्हणून खायचं पण उघडलंय आता सगळ्यांनी. आता खातायत सगळेजण, बिचारे दमले सगळेजण. खायची मशीन सुरू झाली आहे सगळ्यांची. खायची मशीन सुरू झाली.
आता राहू दे.
इथं बोललात मगाशी पोचू आपण.
मग पोचूच ना, पोचू म्हटलंय, अजून पोचलो नाहीये.
आपण
तोपर्यंत भाकरवडी खा.
सगळ्यांचं खायचं मशीन चालू आहे आता, खातायत.
खायचं मिशन चालू झालं, तोंडाचं मिशन चालू झालंय.
आता दिवसभर चालू, दिवसभर खाऊ चालू. हे पास करा जरा.
प्रकारे आम्ही परत थांबलो आहोत. आता आम्ही जात तर नाही, पण आम्ही थांबत थांबत चाललोय. परत थांबलोय आम्ही आता. सगळेजण चहा प्यायला थांबले आहेत. चहा प्यायला थांबलेत. सगळ्यांचा चहा पिऊन आता आम्ही परत वर चढलो आहोत. चला.
तर मग पेट पूजा झालेली आहे, तरी मी आता एकदम खाऊन पिऊन खुश आहे.
हॅलो.
चहा पाणी झालाय, आम्ही आता निघालोय गणपतीपुळेला.
पराठे खातात सगळेजण. अजून काय? शिरा कुठे गेला?
काकी चमचा आहे, चमचा.
अजून शिरा पण आहे इथे. आणि काकी वाटतायत सगळ्यांना. कपडे चेंज केले आहेत आता. काकी, आता पुढचा काय प्लॅन आहे आपला?
आता आपली गाडी दुसरी येते, त्या गाडीने आपण गणपतीपुळेला जायचंय. आणि ते ड्रायव्हर दादा आमच्यावर हसतायत, कारण आम्हाला इथे वेळ झालाय खूप आणि आम्हाला पुढचे अजून खूप हे करायचे आहेत, बीचवर जायचं आहे, मार्लेश्वरला जायचं आहे, पण काय करणार, आमची गाडी खराब झाली ना.
चाललेली आम्हाला इथपर्यंत.
हॅलो.
आणि गाडीने त्यांना साथ नाही दिली, पण
थोडा गाडीने मिस्टेक दिलेला आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही, सर्व चांगले आहेत.
मस्त चालवली तरी त्यांनी गाडी, पण गाडीने त्यांना साथ नाही दिली म्हणून. बाकी सगळं तुम्ही तर बघितलंच आहे व्हिडिओ मध्ये अख्ख्या काय काय झालंय आपल्या.
तब्येत माझी बरी नसताना मी इथपर्यंत आणली आहे गाडी, पण गाडीने साथ नाही दिली.
हा, thank you thank you. चालेल चालेल.
थोडक्यात राहिले 30 किलोमीटरवर, पण
ते बघा कसे दिसतायत, फुल लुक चेंज सगळ्यांचा. त्या बसची वाट बघतोय आम्ही आता सध्या. बस
10 मिनिटाच्या अंतरावर आहे.
नव्हतं पण एका बसमधून दुसऱ्या बसमध्ये जावं लागेल, पण आज ते पण करतोय आम्ही. चला आता मी या बसमधून मध्ये चाललोय.
ठीक आहे समीक्षाकडं
बघा हे लोक जाऊन पण बसलेत, मला बोलले पण नाही आणि जाऊन पण बसलेत.
मागे बसलेलीस मग कसं करणार?
आता मी या बसमधून चाललो. बाय.
आम्ही कंडक्टर.
झाला झाला आमचा खूप छान प्रवास. असं पण नाही, बरोबर तिने सुखरूप आणली आम्हाला.
हा, खूप छान, त्या दादानी खूप छान मदत केली.
बाय काका, मस्त आणली तुम्ही आम्हाला इथपर्यंत.
बाय बाय. आता हे नवीन काका आलेत, हे चांगली सर्व्हिस देणार आहेत.
आता नवीन काका आहेत बघा. आता हे झाले, आता दुसरे काका आलेत आपल्यासोबत, आता ह्यांच्यासोबत.
ओके, bye bye.
बाय. बस मध्ये बसलोय आम्ही आता सगळे. कसं वाटतंय आता या बसमध्ये? गणपती बाप्पा! अशीच एनर्जी ठेवा आता. आता सगळे खुश आहेत.
आता एनर्जी डबल झाली, डबल डबल झाली.
हा, डबल झाले एनर्जी. युज्युअल आम्ही मागेच बसलोय तिघी जणी आता पण. कसं वाटतंय मागे बसून? एक नंबर.
हे मागे तिघी जणी का म्हणतात?
आलो आहोत गणपतीपुळेला. चला सगळेजण आम्ही चाललोय आता बीचवर गणपतीपुळेला. आमचा जरा मूड ऑफ झालाय कारण का आम्हाला मार्लेश्वरला जायचं होतं, पण ते तळ्यात मळ्यात आहे, पण आम्हाला जायचंच आहे. आहोत आम्ही बीचवर, बघू शकता. आणि ह्यांचा जरा गोंधळ चालू आहे इथे आणि समोर मंदिर आहे. एन्जॉय चालूच आहे सगळ्यांचं.
हो,
मज्जा येते ना? काय करतायत खूप, सगळ्यांना मज्जा येते. बीच मध्ये खेळून आता आम्ही आणि मंदिरात जाणार. चला गणपतीपुळेला आहोत, आमची तयारी वगैरे झाली आहे. दर्शनाच्या लाईनीत उभे आहोत. चला ते उभे आहेत, चला आम्ही सर्व लाईनीमध्ये उभे आहोत. आले गणपतीपुळेला म्हणून खूप एक्सायटेड आहे दर्शन. काकी, काकी तुम्ही पण गणपतीपुळेला पहिल्यांदा आलायत ना? काकी पण पहिल्यांदा आहेत, आरतीताई पण पहिल्यांदा. मम्मी येऊन गेले, मम्मीचा नाही फर्स्ट टाइम, आमचा सर्वांचा फर्स्ट टाइम आहे. बघू कसं दर्शन होतं. आलाय काकी दुसऱ्यांदा.
नाही, दुसऱ्या वेळेस आले.
मागे कोण कोण आहे?
आता आम्हाला दर्शन खूप छान भेटणार आहे, कारण खूप गर्दी अजिबात नाहीये आणि खूप छान दर्शन होणार.
हो मग भेटेलच छान. आणि आम्ही खूप हे मेहनतीने आलो इथपर्यंत.
हो हो, खूप खूप डेंजर होता.
आमचा प्रवास खूप डेंजर होता कालपासून ते आतापर्यंतचा, तरी बाप्पाने आम्हाला आणले आणि दर्शन करायला.
आणलं इथेपर्यंत. 3 वर्षाची मेहनत आहे, 3 वर्षानंतर.
तुम्ही किती, तुम्ही फर्स्ट टाइम, तुम्ही फर्स्ट टाइम गणपतीपुळेला?
फर्स्ट फर्स्ट पहिल्यांदा. हा हा, पहिल्यांदा आले, पण खूप छान वाटतंय.
आहे बघा आपल्यासोबत आहेत काकी, म्हणजे फर्स्ट टाइम.
खूप छान, मस्त वाटतंय, एकदम छान.
मम्मी पण येऊन गेले. काय नाही, बाप्पा आहेत आता, जोच नेल पुढे पण आपल्याला. बघू आपलं दर्शन कसं होतं.
रेंज नाही.
छानच होईल दर्शन, त्यात काही सांगायची गरज नाही.
मस्त मस्त, एकदम छान.
हीच गर्दी आहे, बाकी गर्दी नाही बघा. आणि ही सगळी आपली पब्लिक आहे, पुढे पण आपली पब्लिक आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की 1 2 3 4
मोरया, मोरया, जय. गणपतीचा जय.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
एवढी लाईन पार केली. तुम्हाला खूप झोप आले. तुम्हाला पण झोप आली का?
आम्हाला खूप भूक लागली.
झोप आली?
नाही नाही नाही,
मम्मी झोप आले तुला?
नाही, भूक लागली.
काकी तुम्हाला
लागले, भूक लागले.
मागे काय झोप आली? भूक लागली?
आम्ही लाईनीमध्ये खूप दमलोय आणि आम्हाला खूप भूक लागली.
सगळ्यांनाच भूक लागली. तुम्हाला भूक लागली? हो खूप.
फायनली आम्ही जवळजवळ आलेलो आहे आता.
हा ना, खूप मेहनत घेऊन आलो इथपर्यंत.
खूप मेहनत घेतली.
सगळ्यांचा ह्यांचा चेहरा तर ह्या तुम्ही ह्यांना बघून तर तुम्ही प्रश्न पडत असेल का किती काल आनंद होता या ह्यांच्यामध्ये, आणि आज बघू शकता किती चेहरा दमलाय, फुल त्यांचा दमलाय, खूप स्ट्रगल केलंय. आता बसलेत बिचारे. गणपती बाप्पा मोरया. खूप छान झालं माझं दर्शन, खूप मन प्रसन्न वाटतंय माझा. पहिलं दर्शन खूप छान झालं. मम्मी तुझं दर्शन कसं झालं?
छान झाला.
खूप छान झालं. गणपती बाप्पा परत एकदा बोलवा आम्हाला दर्शनाला. चला आता आम्ही मागे राहिलोय, सगळेजण पुढे गेलेत, आम्हीच मागे राहिलोय. बघा काकी भेटल्यात आम्हाला. चला.
खूप छान झालं दर्शन.
फक्त आता आम्हाला मार्लेश्वरला जायचं.
कसं झालं दर्शन?
छान, खूप मस्त.
कसं झालं दर्शन?
एकदम छान.
चला आता कसं, आता काय, आता कुठे जायचं?
आता आपण मार्लेश्वरला जाणार आहे.
आम्ही लाडू घेत आहे. मला नारळाची वडी पाहिजे होती पण ती कुठेच भेटली नाहीये, म्हणून मूड ऑफ झालाय. पण आता मम्मीने लाडू घेतले. तू काय घेतलं ताई?
मी खोबऱ्याची वडी.
तिने खोबऱ्याची वडी. काकीने पण तेच घेतलंय.
काकीने पण ते.
चला सर्वजण बसची, आता सर्वजण बसची वाट बघतोय. दमले सगळेजण बिचारे. बघा दमले सगळेजण, बसची वाट बघतोय. हळूहळू येतील तेव्हा दाखवतेच सगळ्यांना एकदा परत एकदा कसे आहेत सगळ्यांचे चेहरे आता दर्शन घेऊन जा.
खाऊ वाटप करताय.
काकी बघा कशा वाटतायत, वाटत वाटत फिरतायत अख्खं.
पेपर आहे, देऊ का?
याची मशीन सुरू झाली आहे. आपण आता बघूया आणि कोण काय खाते. काकी काय खाताय?
मी चकली, चिवडा, चणे, वाटाणे, फुटाणे बनवली नाही.
काकीच सगळ्यांना वाटायला आलेल्या, सगळं खातायत. काकी तुम्ही काय खाताय?
काय ग
तुम्ही काय खाताय?
वेदू, माझं झालं तर पाणी पिते.
तुम्ही नाही खात? काकी तुम्ही यांना नाही दिला खायला?
खाऊन झालं, पाणी पिते.
ताई तू काय सगळं मिक्स आहे?
मी सगळं मिक्स कॉकटेल करून.
तुम्ही काय खाताय?
तुम्ही बसा बसा. आम्ही सगळं मिक्स केलंय, कॉकटेल, वेफर्स, फरसाण, सगळं मिक्स, शेंगदाणे, चणे,
सगळं सगळं इथे मिक्स आहे, तिथे सगळे मिक्स,
सगळं भेळ मिसळ केली.
सगळी भेळ मिक्स. तुम्ही
आमची डिश बघा.
छान लागतं सगळं पदार्थ. एन्जॉय.
आम्ही थोडा टाकतोय.
दोघींमध्ये तुम्ही काय खाताय?
अरे बाबा, थांब. काय रे? आणि मोसंबी.
आज तुम्ही वाटायचं काम नाही केलं कालच्या सर्व. काल कसं तुम्ही भात कोशिंबीर सगळ्यांना दिली, आज त्यांच्याकडे एनर्जी नाही, दमल्या बिचाऱ्या.
आज माझ्याकडे एनर्जीच नाहीये म्हणून एनर्जी हे करते.
आणि वन पीस वाले आपले, आपले वन पीस वाले आपले, एनर्जी आली का तुमच्यामध्ये?
सध्या काही विचारू नये, एवढी फाट भूक लागलेली आहे. नो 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 नो, अजून संत्र खाल्ल्याशिवाय एनर्जी येणार नाही.
तुम्ही काय खाताय?
बघा, सगळं मिक्स.
आणि गँग पण काय खाते? इथे पण मिक्स, इथे आम्ही पण खातोय, सगळं मिक्स मिक्स खातोय.
भेळ मिसळ चालू आहे सगळे.
चला, काय बघायला भेटतंय? ह्यांनी डायरेक्ट चाकूच काढलाय.
हे बघ.
काय चाकू बिकू घेऊन आलाय हे? काय बसमध्ये चाकू बिकू?
देवदर्शन करताय आणि पीस मागताय.
हे बघ.
चाकू बिकू घेऊन फुल जोरात आहेत काकी.
आणि हे बघ.
आरामशीर सामान घेऊन ये.
काकडी आणि चाकू.
काकड्या.
कुठला पाहिजे?
चण्याची भरणी, सगळ्या भरण्या घेऊन आले.
सगळं होममेड आहे. तर जरा बरं वाटतंय का? आहे का थोडी तरी एनर्जी?
वाटतंय खूप.
आहे ना एनर्जी?
खूप एनर्जी.
आहे का एनर्जी थोडी तरी आता?
थोडी लय जास्त
आहे ना एनर्जी?
आता मार्लेश्वराचं आहे आम्हाला.
आता नातला सांगितलं का सगळे ना. हे सर्व ग्रुप फोटो आम्ही काढलेले, मस्त आलेत सगळे फोटो. त्या भागामध्ये पहा आमचं मार्लेश्वरचे दर्शन आणि आमची तिकडची मस्ती.